आणि त्याचा फायदा होईल असं गॅरंटी आहे मला.
यामध्ये गॅरंटी आहे त्यांना की शंभर टक्के आपला फायदा होणार आहे आणि आपलं काम कमी वेळेमध्ये होणार आहे. आणि या शुभ मुहूर्तावर तुम्ही बघू शकता की ब्रश कटरची रेंज आपण घेऊन आलो आहे. यामध्ये अटॅचमेंट बघू शकता, यामध्ये फ्लॅट रोलरचा आपला रोलर अटॅचमेंट आहे, डेफ टिलिंगची अटॅचमेंट आहे. इकडे बघू शकता ही जी रोलर अटॅचमेंट आहे गवत काढण्यासाठी, आणि ही सुद्धा बघू शकता. यामध्ये बघू शकता हा जो रोटर आहे ज्याच्या मदतीने आपण आपल्या शेतातील गवत काढू शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता माती उकरू शकतो. आता रोजगार जर बघायला गेले तर रोजगाराला जास्त हे होतंय आणि आपली कामं वेळेत होत नाहीत. या मशीनच्या मदतीने तुम्ही आता हे साईड पॅक घेतलंय का बॅक पॅक, त्यांना एकदा सांग.
बॅक साईड
हे बॅक साईड म्हणजे आपलं पाठीवर आपलं घेतलं, बेल्ट वगैरे आहे त्याला.
पाठीवरचा.
बघू शकता आपलं जे मशीन आहे ते Agrineer ब्रँडमध्ये आहे. Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली, महाराष्ट्रातील अनोखी कंपनी, अनोखा ब्रँड म्हणता येईल. त्यामध्ये बघू शकता की संपूर्ण जे अटॅचमेंट आहे त्याला सुद्धा आपण Agrineer ब्रँडमध्ये हे लॉन्च केलेले आहे. सर्व आपल्या जे काही अटॅचमेंट आहेत किंवा ज्या सर्व गोष्टी ज्या मशिनरी आहेत त्या आपल्या Agrineer ब्रँडमध्ये आहेत, ज्याला आपला सबसिडी सुद्धा आहे आणि याला गॅरंटी आहे, वॉरंटी आहे. त्यामध्ये युट्यूबला फक्त सांगायचं आहे Agrineer power weeder, brush cutter पाहिजे Agrineer brush cutter, कडबा कुट्टी पाहिजे Agrineer कडबा कुट्टी. अशी कुठलीच मशीन नाही की आपल्याकडे नाही. यामध्ये बघू शकता साडेसात हजार मशीनचा स्टॉक आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतो. त्यामुळे जे डीलर बांधव आहेत त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की नक्की तुम्ही भेट द्या आणि आपली डीलरशिप घ्या. आपली क्वालिटी कशी आहे तुम्ही आधी बघा, नंतर आपण क्वांटिटीचा बोलू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrineer मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर हे आपले जे बाबा आहेत ते आपले brush cutter घेण्यासाठी आले आहेत आणि या शुभ मुहूर्तावर तुम्ही बघू शकता की ब्रश कटरची रेंज आपण घेऊन आलो आहे. यामध्ये अटॅचमेंट बघू शकता, यामध्ये फ्लॅट रोलरचा आपला रोलर अटॅचमेंट आहे, डेफ टिलिंगची अटॅचमेंट आहे. इकडे बघू शकता ही जी रोलर अटॅचमेंट आहे गवत काढण्यासाठी, आणि ही सुद्धा बघू शकता. यामध्ये बघू शकता हा जो रोटर आहे ज्याच्या मदतीने आपण आपल्या शेतातील गवत काढू शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता माती उकरू शकतो. टिलिंग डेपची अटॅचमेंट आहे जी की आपल्या पॉवर विडरला सुद्धा जोडता येते. ती अटॅचमेंट बघू शकता की इथं आणलेली आहे, ती ब्रश कटरला सुद्धा जोडता येते. ॲग्रीनीरचा brush cutter तुम्ही बघू शकता. Agrineer ब्रँडमध्ये प्रत्येक अटॅचमेंट आपण घेऊन आलो आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि अतिशय रिझनेबल रेट असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ब्रश कटरचा लाईव्ह डेमो, brush cutter संपूर्ण माहिती आणि आपल्या शेतीविषयक संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी हा व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, आज आपले हे बाबा आहेत ते आपल्या कंपनीला भेट देण्यासाठी आले आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो. सर्वात प्रथम नमस्कार, Agrineer मध्ये मी तुमचं स्वागत करतो. आपले शेतकरी बांधव आज आले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आज तुम्हाला ते बघत आहेत. त्यांना तुम्ही सांगा की आपण तुम्ही Agrineer कंपनीला भेट कशी दिली आणि हा ब्रश कटरचा तुम्हाला फायदा काय आहे आणि तुम्हाला अटॅचमेंट कशी वाटते. सर्वात प्रथम मला तुमचं नाव सांगा.
शशिकांत पुरुषोत्तम पुजारी,
पुजारी. तुम्ही कुठून आला?
अं, सज्जनगड.
सज्जनगड सातारामधून ते आपल्याकडे आलेले आहेत. यामध्ये ब्रश कटरची तुम्हाला माहिती कशी मिळाली की इथं आपल्याकडे brush cutter मिळतात कंपनीमध्ये?
हो, यूट्यूबवरून बघितलं होतं.
युट्यूबला तुम्ही बघितलं, युट्यूबला व्हिडिओ बघून ते आले आहेत.
हो.
यामध्ये ब्रश कटरचा तुम्हाला आपल्या शे-, म्हणजे शेतामध्ये कोणकोणती पिकं घेतात तुम्ही?
फुलाचे फक्त हे करतो, फुलशेती.
फुल शेती घेतात. फुल शेती ते घेतात. यामध्ये आंतरमशागत गवत काढण्यासाठी आणि बघू शकता डेप टिलिंगचा रोटर माती उकरण्यासाठी सुद्धा ही अटॅचमेंट चांगल्या प्रकारे चालते. यामध्ये तुम्हाला ह्या मशीनचा कशा प्रकारे फायदा होणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगा की कशासाठी तुम्ही मशीन घेतलंय.
हे गवत काढण्यासाठी आणि तसेच फुलाचं अ, हे करण्यासाठी
हा,
भेट दिलेली आहे.
आंतरमशागत करण्यासाठी ते मशीन तुम्हाला पाहिजे.
आंतरमशागत.
यामध्ये आज तुम्ही कुठल्या अटॅचमेंट ह्यातलं घेतलेलं आहे? ते फ्लॅटचं रोटर तुम्हाला फ्लॅट रोटर पाहिजे होता.
हां. हो.
शेतकरी मित्रांनो, त्यांनी जे बाहेर मशीन बघितलं होतं ते म्हणले मी या व्हिडिओ बघितलेली आहे, असा आहे तसा आहे, त्यामध्ये त्यांना ती रोटर पाहिजे होता आणि तो रोटर त्यांना आज भेटलेला आहे. तो रोटर तुम्हाला पाहिजे होता, तो भेटला की नाही?
हो.
तो साईड तुम्हाला पाहिजे होता है ना व्हिडिओमध्ये.
हो, हो, तोच पाहिजे.
त्यामध्ये आपल्याला जे फुल शेतीमध्ये हे चांगल्या प्रकारे कामाला येते. शेतकरी मित्रांना जे आपले बाकीचे फुल शेती करतात किंवा बाकीचे शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल, हे मशीन चांगल्या प्रकारे आहे का किंवा काय सांगाल त्या मशीन बद्दल?
नाही, भेट दिलेली आहे.
हा, बरोबर,
मशीन मला योग्य वाटलं. ते खरेदी केलेलं आहे.
खरेदी केलेला आहे. आणि नेमके आज दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर ते आपल्याकडे कंपनीकडे आलेले आहेत. त्यामध्ये त्यांना ब्रश कटर सोबत हे रोलरची अटॅचमेंट पाहिजे होती. ऐंशी दाताचा ब्लेड आहे, नायलॉन ट्रिमर आहे, यामध्ये आपला टू टी ब्लेड आहे, थ्री टी सुद्धा ब्लेड आहे. बघू शकता, काल मी तुम्हाला कालच एक व्हिडिओ लॉन्च केली ज्यामध्ये वॉटर पंपची अटॅचमेंट सुद्धा आहे. आणि यामध्ये सांगायचं म्हणजे आता दोनच दिवसामध्ये व्हिडिओ असे घेऊन येतो मी की ज्यामध्ये आपली जी चेन्सोची अटॅचमेंट आहे ती सुद्धा आपल्या ब्रश कटरला जोडता येते. त्यानंतर तिचा लाईव्ह डेमो ती कशा प्रकारे चालतंय, म्हणजे एक brush cutter आठ ते दहा अटॅचमेंट त्याला सहज जोडू शकतो आणि आपली कामं करू शकतो. चेन्सोच्या अटॅचमेंटचा तुम्हाला लाईव्ह डेमो पाहिजे असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता एकंदरीत तुम्हाला हे कसं वाटलं ते आपल्या शेतकरी बांधवांना एकदा सांगा.
तर मग बघितल्यानंतर उपयुक्त असं वाटतंय.
हां, म्हणजे
आणि त्याचा फायदा होईल असं वा गॅरंटी आहे मला.
गॅरंटी आहे त्यांना की शंभर टक्के आपला फायदा होणार आहे आणि आपलं काम कमी वेळेमध्ये होणार आहे. आता रोजगार जर बघायला गेले तर रोजगाराला जास्त हे होतंय आणि आपली कामं वेळेत होत नाहीत. या मशीनच्या मदतीने तुम्ही आता हे साईड पॅक घेतलंय का बॅक पॅक त्यांना एकदा सांग.
बॅक साईड.
हे बॅक साईड म्हणजे आपलं पाठीवर आपलं घेतलं, बेल्ट वगैरे आहे त्याला, म्हणजे चालू करायला आपलं सोपं आहे, त्याला फ्लेक्झिबल होज आहे.
पाठीवरचा. हां.
बघू शकता आपलं जे मशीन आहे ते ॲग्रीनीर ब्रँडमध्ये आहे. ॲग्रीनीर ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केली, महाराष्ट्रातील अनोखी कंपनी, अनोखा ब्रँड म्हणता येईल. त्यामध्ये बघू शकता की संपूर्ण जे अटॅचमेंट आहे त्याला सुद्धा आपण ॲग्रीनीर ब्रँडमध्ये हे लॉन्च केलेले आहे. ब्रश कटर सुद्धा बघू शकता, बॅकपॅक ब्रश कटर आहे, साईड पॅक आहे. सर्व आपल्या जे काय अटॅचमेंट आहेत किंवा ज्या सर्व गोष्टी ज्या मशिनरी आहेत त्या आपल्या ॲग्रीनीर ब्रँडमध्ये आहेत, ज्याला आपला सबसिडी सुद्धा आहे आणि याला गॅरंटी आहे, वॉरंटी आहे. यामध्ये संपूर्ण गॅरंटी वॉरंटीमध्ये आणि आपल्या शेतकऱ्यांचा विश्वासाला जपत शेतकऱ्यांना आपली कोणताही त्रास झाला नाही पाहिजे, मदत करण्याचं एक ध्येय धोरण ठेवून आपण हे आपली कंपनी आहे ती पुढे पुढे जात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की ज्यांना आपला ब्रश कटर घ्यायचा आहे. कोणतीही अटॅचमेंट आपल्या जी शेती उपयुक्त मशिनरी आहे, कोणतेही मशीन आहे त्यामध्ये युट्यूबला फक्त सांगायचं आहे ॲग्रीनीर पॉवर विडर.
brush cutter पाहिजे agrineer brush cutter, कडबा कुट्टी पाहिजे ॲग्रीनियर कडबा कुट्टी, अशी कुठलीच मशीन नाही की आपल्याकडे नाही. यामध्ये बघू शकता साडेसात हजार मशीनचा स्टॉक आपल्याकडे एनी टाइम अवेलेबल असतो. त्यामुळे जे डीलर बांधव आहेत त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतो की नक्की तुम्ही भेट द्या आणि आपली डीलरशिप घ्या. आपली क्वालिटी कशी आहे तुम्ही आधी बघा, नंतर आपण क्वांटिटीचा बोलू. यामध्ये क्वालिटी तुम्हाला कळेलच कशा प्रकारे चालतंय. लाईव्ह डेमो मी तुमच्यासाठी सा-, वारंवार घेऊन येत असतो, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.